इयत्ता पाचवीचे विद्यार्थी.
वो रांझणा वे तेरी सांसों पे थोड़ा सा वतन का भी हक था ना देख मुझे.
तर मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी आणि आज मी चाललोय आमच्या गावाच्या शाळेत, जिथे मी दहावीपर्यंत शिकलोय आणि तिथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम पाहण्यासाठी. तर तुम्हा सर्वांना सर्वात आधी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या शाळेत कशा पद्धतीने कार्यक्रम होतो तर तो पाहूया.
तर शाळेत जाण्याआधी सर्वात आधी विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊया आणि मग शाळेत जाऊया. तर आमच्या गावात ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे सात दिवसाचे पारायण आहे आणि तिथे सुद्धा मी दर्शन घ्यायला आलेलो आहे.
आता ध्वजारोहणाचा कार्यक्रम पाहण्यासाठी आमचे मित्र मिळाले आणि यांच्यासोबत मी आता कार्यक्रम पाहायला जातोय.
तर ही सर्व जिल्हा परिषद शाळेतील लहानी मंडळी आमच्या शाळेत आता ध्वजारोहणाचा कार्यक्रम पाहण्यासाठी धावत जाते. तर शाळेत मी आता आलोय आणि येथे सर्व वरिष्ठ आणि गावातील ग्रामस्थ मंडळीचे शाळेतील जे मुलं आहेत तर ते स्वागत करत आहे आणि आम्ही आता शाळेत एंट्री करतोय. तर शाळेत सर्व ग्रामस्थ मंडळी पोहोचलेली आहे आणि आम्ही सुद्धा पोहोचलेलो आहोत. लवकरच आता ध्वजारोहण होणार आहे. तर आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळेचे माजी मुख्याध्यापक यावर्षी माध्यमिक शाळेचे ध्वजारोहण करत आहे आणि ध्वजारोहण येथे संपन्न झालेलं आहे. तर दरवर्षीप्रमाणे आता ध्वजारोहण गीत होईल, त्यानंतर मार्चिंग होईल, नेहमीप्रमाणे कवायत होईल आणि मग सांस्कृतिक कार्यक्रमाला येथे सुरुवात होईल.
इयत्ता पाचवीचे विद्यार्थी.
फोटो
इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी जो मान आला इयत्ता सातवीचे विद्यार्थी.
कवायत संपल्यानंतर आता सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात होईल.
काय?
तौबा मेरी तौबा, तेरी निगाहें कर दी है, तेरी निगाहें कर दी है, मेरे दर्द में सजदा सजदा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा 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 तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा जलवा.
वन प्लस.
तेरा जलवा.
ओ रांझणा वे तेरी सांसों पे थोड़ा सा वतन का भी हक था, ना देख मुझे यूं मुड़ मुड़ के, तेरा मेरा साथ यहीं तक था. ये तेरी ज़मीं तेरे खून से ही तो सजती संवरती है रांझे, तेरे इश्क की मैं हकदार नहीं, तेरी हीर तो धरती है रांझे.
तर शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम संपल्यानंतर मी घरी आलो आणि येथे वासुदेवाचं दर्शन झालं, त्यांना दीक्षा दिली आणि आपल्या नेहमीप्रमाणे कामाला सुरुवात केली.